नमस्कार यूट्यूब मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून अनेक कलाकार महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले. त्यांनी महाराष्ट्राच्या मनामनात नाव कमावलं. यापैकीच एक नाव म्हणजे दत्तू मोरे. दत्तूने मागच्या वर्षी लग्न करत सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. आता नुकतंच त्याच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाला. लग्नाच्या पहिल्या वाढदिवशी दत्तूच्या बायकोनं त्याला खास गिफ्ट दिलं आहे. दत्तूला एक खास सरप्राईज मिळालं. दत्तूने सोशल मीडियावर त्यानिमित्त एक पोस्ट शेअर केली आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमधून दत्तू मोरे आपल्या अभिनयानं आणि अचूक टायमिंगनं प्रेक्षकांना खळखळून हसवतो. दत्तू सोशल मीडियावर सुद्धा कायम सक्रिय असतो. नुकतीच इंस्टाग्राम पोस्ट शेअर करत अभिनेत्याने त्याच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. दत्तू मोरेला लग्नाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त त्याच्या बायकोने खास गिफ्ट दिली आहे. दत्तू मोरेच्या बायकोने त्याला त्याची ड्रीम बाईक गिफ्ट दिली आहे. दत्तूच्या या पोस्टवर चाहत्यांनी अभिनंदन करत त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान दत्तू मोरेनं गेल्या वर्षी लग्न करत त्याच्या चाहत्यांना सुखद धक्का दिला. दत्तूनं गर्लफ्रेंड स्वाती घुनागेबरोबर लग्नगाठ बांधली. दत्तूची बायको पुण्यात डॉक्टर असून तिचं स्वतःचं क्लिनिक आहे. स्वाती घुनागेबरोबर लग्न करून दत्तूनं त्याचा संसार थाटला आहे. स्वाती ही स्त्रीरोग तज्ज्ञ असून आता तिने ठाण्यात देखील स्वतः क्लिनिक उघडलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना दत्तू मोरे आणि तिच्या बायकोविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.